कोणी म्हणायचं नाही. त्याच्यानंतर नवरा नवरीला उचलतात, तशी जी मुंबईची पद्धत सध्या गावामध्ये यायला लागलेली आहे, तर तसंही कोणी करायचं नाही. त्यांना त्यांच्या गळ्यामध्ये प्रेमाने हार घालू दे. कुठल्याही प्रकारे जबरदस्ती नको आपल्याला. परत सांगतोय, मंगलाष्टक कोणी म्हणायचं नाही. त्याच्यानंतर नवरा नवरीला उचलतात असं कोणी करायचं नाही. लग्न मंडपामध्ये चपला बिलकुल नको मला. जर कोणी चप्पल घातल्या असतील तर त्या बाहेर काढून ठेवायचे तिकडे. राहताना तयार करून ठेवायची. त्याच्यानंतर नवरा मी उठवायला माझा एक माणूस कोणतरी पाठवीन, त्याच्यानंतर नवरा उठवायचा आहे. सूचना 10 मिनिटासाठी स्टॉप करतोय. मग बेंजो वाजवला तरी चालेल, मी नंतर सांगतो बंद करायला.
मस्त खरंच.
अजून आपल्याकडे 10 मिनिटं आहेत.